मॉर्निंग सगळ्यांना. मी आलेले सकाळ सकाळ वावरात. अंग सगळं स्वयंपाक बिपाक आंघोळ झालेली सगळं आणि आत्ता भाजी खुडायची मला म्हणून आलेले. तर भाजी न्यायची मार्केटला म्हणून खुडायची हरभऱ्याची भाजी. आणि बघू शकता इकडे हरभरा आहे, इकडे वाल आहे आणि पलीकडे लसूण ते सगळं लावलेलं आहे आम्ही. आत्ता दिवस उगवला आहे तर पण लई थंडी वाजते. कोली येऊ तिकडं आमचा कुत्रा आहे, इकडं हरभरा आहे भाजी खुडायची. इकडं खुडून झालेली, माग पाठीमागं खुडलेली. सकाळ सकाळ मग भरपूर थंडी वाजते अशी.
आत्ता फक्त सात वाजले होते आणि मी सात वाजता वावरात गेले होते आणि इतकी थंडी वाजत होती ना, हात पण चालत नव्हतं. पण बळच म्हणलं जायचं मार्केटला म्हणून चाललं होतं. म्हणलं पटापटा खुडून घ्या आणि मग लवकर ल उरकल म्हणजे, त्यामुळं चाललं होतं. पण आणि आहे आमच्या सासूबाई पण आल्या होत्या म्हणजे माझ्या, तर त्या येणार होत्या थोड्या वेळाने काम उरकून, घरातलं थोडं राहिलं होतं ते काम आणि मुलांचं पण उरकायचं असतं, त्यामुळे सगळं उरकून मुलं उठली पण नव्हती मी आले तेव्हा. नंतर मुलं पण रानात आली होती, म्हणली मम्मी थोडा वेळ वेळ आहे शाळेला अजून, तोपर्यंत आम्ही येतो. आणि आता खूप भरपूर असं ऊन पडलं होतं, बघू शकताय तुम्ही. आणि जवळजवळ आता मला वाटतं नऊ साडेनऊ वाजले होते. आणि मग नंतर आमची खुडून पण झाली, मग आम्ही घरी गेलो आणि घरी मार्केटवरून मग भाजी जी विकायला निघते तेव्हा भाजी विकता विकता तिथं मार्केटमध्ये भाजीपाला पण स्वस्त होता, त्यामुळे भरपूर सारा असा भाजीपाला आणला होता. जवळजवळ दहा किलो आम्ही फक्त गाजरच आणली होती आणि आम्हाला वीस रुपये किलो गाजर भेटले होते, त्यामुळे आम्ही दोनशे रुपयाची दहा किलो गाजर घेऊन आलो होतो. आणि पालक हे सगळं आणलं होतं. आणि रात्रीच्या जेवणात मस्तपैकी मसाले भात केला.
हाय सगळ्यांना. तर आजची सुरुवात अशी मस्तपैकी असं जेवणा पण झालेली नाही, कारण सगळं काम उरकलेलं आणि कामाचा काही व्हिडिओ टाकायला मला आवडत नाही एवढा, त्यामुळे मी डायरेक्ट आज जेवणापासून टाकलेलं आहे. आणि जेवणामध्ये आज मस्तपैकी हरभऱ्याची भाजी, चपाती आणि भेंडीची चपाती पण भेंडीची संपली आणि मस्तपैकी गाजर पण आहे, कारण गाजर आम्ही बाजारातून खूप, कारण सगळीकडे गाजरच गाजर आहे, बघू शकते. आणि हरभऱ्याची भाजी म्हणजे टेस्टी गोळ्यात. तर चला पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. तुम्ही जर माझ्या चॅनल पहिल्यांदा आला असेल किंवा माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज.
तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसाचा सकाळचा. तर दुसऱ्या दिवशी मला त्या दिवशी काही वेळच भेटला नाही नंतर शूट करायला, त्यामुळं नंतर मला करायचं तर त्या दिवशी गाजर आणली होती कालची, मग त्याचा करायचा होता हलवा. मग मी हलवा केला आणि आमच्या घरी आज दोन गाई पण आल्या आणल्या होत्या. तर दोन गाई आणल्या होत्या त्यांनी, एकीचं नाव होतं राजलक्ष्मी आणि एकीचं नाव होतं राधा. पण नाव कोणतं कोणाचं ते माहीत नाही, पण अशा छान गाय होत्या, छोट्या छोट्या, खूप मोठ्या पण नव्हत्या आणल्या.
तिथं बांधली.
आणि मस्तपैकी आल्यानंतर त्यांचं प-, पूजा बिजा केली, पूजा करून झाली.
इथं फुलंच राहतं बरं का ना आता बरंच वेळ. कपडे वाळत टाकीते ना मी. ते पांढरच म्हणत होते त्याला इथं बांध.
गाय पांढरच, ही लक्ष्मी की राधा काय माहिती, कोणतंच नाव कोणतं आहे तेच माहीत नाही.
तिच्या नादाने तरी माणूस नाव घेईन राधा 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 राधा.
राधा, लक्ष्मी, काय माहिती कोणतं नाव, कोणी विचारायला पाहिजे नाव. लक्ष्मी.
आणि त्यांना आणल्या आणल्या त्यांनी पाणी पाजलं, खायला टाकलं, बांधून घेतलं, त्यांच्या खाली झाडून घेतलं, त्यांची सगळी सोय करून घेतली.
आणि लगेच झाकून ठेवायचं ते तिथं असलं तर खराब होतं.
आणि बघू शकताय किती मस्त आहेत दोन्ही पण गाई.
तिला घालणार नाही का? बुरा चुरा आल्याला नाही ठेवायचं बरं का त्यांना. आजारी पाहिजे.
तुम्हालाही जर आमच्या आणलेल्या गाई आवडल्या असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या.
बोल.
थांब बाई, थांब थांब. मगाशी चारली होती मी. अगं बाई, आता ते पटकन खाल्ली.
अगं खाती.
पाणी घे, पाणी घे.
मगाशी वेळावलं होतं आलेला जरा सूट व्हायला हवा जरा.
ही शांत आहे. काय तशी नाही करते ती, खाली बघत आहे, काय करीत नाही. इकडे तांबे इकडे वाटलं.
भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.
तिच्या ह्याला काय झाले मग?
तेच ते नाही लंपी नाही का, हीच कालवडी नाही.
हिला झालती का?
हा, ती जरा कमकुत दिसत ती.
हम्म.
तिथं जरा असं काहीतरी टाकाय पाहिजे.
तिला ऊन येईल.
नाही नाही, ती पडदा आणायची, नवीन आणायची तिकडे.
आणा नवीन, पण आता तात्पुरतं तिथं आहे का काय टाकाय?
नाही नाही, टाकतो ना.
ते चक्का लागला.